नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत नागपंचमी विशेष पात पातोळ्या. एकदम मस्त मऊसूद झालेले आहेत. पॅन ठेवला आहे, तूप घातलं आहे आणि त्यामध्ये खसखस घालायची, ड्रायफ्रूट्स घालायचे, एक कप नारळाचा किस घालायचा आहे, अर्धा कप गूळ आणि हे सारण तयार झालेलं आहे. आता आपल्याला उकड काढून घ्यायची. तर उकड बनवण्यासाठी सव्वा कप पाणी घातलं आहे, तूप घालायचं आहे, चिमूटभर मीठ घालायचं चवीनुसार आणि एक कप पिठी तांदळाची हे व्यवस्थित हटून मस्त पीठ पीठ छान हटलेलं आहे. आता ह्याची उकड मस्त झाली, ती काढून घ्यायची, स्मॅश करून मऊ करून घ्यायची आणि त्याचे उंडे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे उंडे मळून घ्यायचे बनवून. आणि आता केळीचं पान घेतलं आहे, हळदीच्या पानावरती असतात पण आपण केळीच्या पानावरती अशा थापून घेतल्या, मध्ये सारण भरायचं आहे भरपूर आणि हे अशा दुमडून आपल्याला कडेने कट करून घ्यायच्यात. मस्त डिझाईन निघते, वा खूप छान. तर आता आपल्याला ह्या उकडण्यासाठी पाणी ठेवले कढईत, त्यामध्ये चाळणीत ह्या पातोळ्या ठेवायच्या आणि पाच मिनिटासाठी उकडून घ्यायच्यात. मस्त बनलेल्या आहेत, बघू शकता, एकदम सोपी पद्धत आहे. वा जबरदस्त.